अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या चोरांवर गोंदी पोलिसांची कार्यवाही. पोलीस ठाणे गोंदी हद्दीत 14 ऑक्टोबर रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास शहागड येथील जिल्हा परिषद शाळेच्या समोर एका ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये चोरटी वाळू भरीत आहे, अशी माहिती गोंदी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री खांडेकर साहेब यांना मिळाली. त्यावरून खांडेकर साहेब यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक हावले व त्यांचे सहकारी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता दिनांक 14 ऑक्टोबर रोजी पहाटे 4 वाजता एक ट्रॅक्टर जिल्हा परिषद शाळेकडून मेन रोडवर येत असल्याचे दिसले. तेव्हा लोकेशन देणाऱ्या इसमाने ट्रॅक्टरवरील चालकास इशारा केल्याने चालक वाळूने भरलेला ट्रॅक्टर घेऊन पळून गेला. तेव्हा पोलिसांनी लोकेशन देणार संदीप रमेश धोत्रे यास विचारपूस करून त्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून एक सेल टॅक्स, एक मोबाईल मिळून आला. त्यावर पोलीस ठाणे गोंदी येथे लोकेशन देणाऱ्या इसमावर संदीप रमेश धोत्रे व ट्रॅक्टर पळून नेणाऱ्या इसमास हरिश्चंद्र लहू धोत्रे, राहणार शहागड, तालुका अंबड यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून यास अटक करण्यात आली असून त्यांच्यावर कार्यवाही करण्यात आलेली आहे व त्यांच्याकडून 16,05,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अजयकुमार, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड सिद्धेश्वर धुमाळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर व सर्व पोलीस ठाणे गोंदी यांनी केली असून सदरचा गुन्हा पुढील तपास केंद्र करीत आहे.